नमस्कार, मी वृषाली पाटील. आपण बघत आहात एक्सप्रेस न्यूज मराठी. उमरखेड येथील गटविकास अधिकारी प्रवीण वानखेडे यांची बदली करा, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते प्रवीण इंगळे यांनी आज मुख्य अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. या प्रकरणाची पडताळणी करण्यासाठी आमच्या एक्सप्रेस न्यूजचे मुख्य संपादक शिवाजीराव देवसरकर यांनी गटविकास अधिकारी प्रवीण वानखेडे, पंचायत समिती उमरखेड यांच्याशी फोनवरून साधला संवाद.
माझ्यासोबत आता आहेत अ, उमरखेड गटविकास अधिकारी अ, प्रवीणजी वानखेडे. अ, प्रवीणजी वानखेडे साहेब, तुमच्याबद्दल एक अ, यवतमाळ मुख्याधिकारी साहेब यांच्याकडे तक्रार केली आहे अ, प्रवीण अ, इंगळे नावाच्या व्यक्तीने, तर त्या संदर्भात काय अधिक माहिती देऊ शकाल तुम्ही?
अ, त्यांनी त्या तक्रारीमध्ये सर असं नमूद केलं आहे का बा अ, अधिकारी होऊ शकतो भावी आमदार.
हां हां
सर, हे आपण लोकांचे कामं करतो, आपण लोकांना अडवत नाही आणि लोकांसोबत आपण खूप सामंजस्याने वागतो, त्यांच्या अडीअडचणी सोडवतो, त्यामुळे आपली लोकप्रियता आहे.
हां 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 हां
आता त्या लोकप्रियता असल्यामुळे आता हा जो खंडणी बहादर आहे याच्यामुळे आता याचं मन दुखावलं असेल
हां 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 हां
आणि त्याच्यामुळे त्यांनी तक्रार केली असेल. तो नेहमी वारंवार आपल्याकडे पैशाची मागणी करायला येतो, आपण त्याला काही एंटरटेन करत नाही, त्यामुळे त्यांनी ती तक्रार केली असावी सर.
हां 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 तर असं एक तुमच्याकडे असं कोणता एक पुरावा आहे का तुमच्याकडे खंडणी मागितली किंवा मग पैशाच्या स्वरूपामध्ये मागणी केली असं काय आहे का?
तर तो आता ते वर्गणी मागायला येतो, तो वर्गणीच्या स्वरूपात, याच्या स्वरूपात आपण तेवढा पुरावा ठेवत नाही सर. आपण तेवढं तेवढं त्याचा काय पुरावा ठेवणार आपण?
हां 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 म्हणजे एक असं वर्गणीच्या नावाखाली एक एक नाराजीचा सूर असू शकते किंवा मग हां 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 ठीक आहे ठीक आहे धन्यवाद धन्यवाद.
असे आपल्याकडे रोज हजारो लोक येतात सर. हां, येस सर. हो सर.
हे होते प्रवीणजी वानखेडे, गटविकास अधिकारी, उमरखेड.
हो सर, हो.